खालापूर तालुक्यात ईद ए मिलाद उत्साहात, तुपगावमध्ये मुस्लिम बांधवांची रॅली. ईद ए मिलाद उन नबी निमित्त तुपगाव येथे उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. पैगंबर मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त मुस्लिम बांधवांनी तुपगाव येथे भव्य रॅली काढली. रॅलीमध्ये मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव, महिला आणि मुले सहभागी झाली होती. रॅली जामा मशीद येथून सुरू होऊन संपूर्ण तुपगाव मोहल्ला फिरून पुन्हा जामा मशीद येथे आल्यावर खीर वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. रॅलीमध्ये लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वच वयोगटांतील मुस्लिम बांधवांचा सहभाग होता. शिस्तबद्ध पद्धतीने आणि शांत मार्गाने ही रॅली पार पडली. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.